पीस नाही दिसत. चल ग बाय बाय चल.
रात्री साडेआठच्या सुमारास आपल्याला एकशे बारा नंबरवर कॉल आला होता की करंजाडे सेक्टर फाईव्ह मध्ये एका ठिकाणी कोणीतरी दगडाने एकाची हत्या केलेली आहे. मग ते कॉल बीट मार्शल पाच यांच्याकडे ट्रान्सफर झाला चेक करण्यासाठी. मग बीट मार्शल पाच मध्ये आपले पोलीस हवालदार कारंडे आणि केनी असे होते. तिथं गेले तर तिथं काही नागरिक होते, त्यांना त्यांनी विचारपूस केली. एक मृतदेह होता, विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं की ह्याच्या भावानेच ह्याचा मर्डर केलेला आहे. मग ते तात्काळ ते तो राहायला जिथं होता आरोपी, त्यांनी जे नाव सांगितलं तिथं गेले आणि ताब्यात घेतला आरोपीला. मग आरोपीकडं आणि हा मयत ह्याच्या नातेवाईकाकडं विचारपूस केली. एकंदरीत असं दिसून आलं की आरोपी मयत हे सख्खे भाऊ आहेत. ह्याचं नाव, मयताचं नाव दत्तू वाल्या काळे आहे आणि आरोपीचं नाव
नागेश वाले.
हा नागेश वाल्या काळे आहे. तर हा जो मयत आहे दत्तू वाल्या काळे, ह्याचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. मग ह्या कारणावरून बरंच फॅमिलीमध्ये वाद पण व्हायचे. मग काल जी घटना आरोपीनं सांगितली ती अशी सांगितली आपल्याला की मयतच त्याला म्हणला मला तुला काहीतरी बोलायचं आहे तर आपण जाऊया तिथे मंदिराच्या मागे सेक्टर पाचला तलावाच्या बाजूला जाऊया. मग त्यांनी तिथे दारू विकत घेतली आणि दोघं भाऊ गेले. मग तिथं हाच विषय निघाला. तो लहान भाऊ सांगत होता त्याला की हे बरोबर नाही दिसत, आपल्या याची इज्जत जाते वगैरे वगैरे. तर तो काय ऐकायला तयार नव्हता. मग ते वाद झाला आणि मग त्याने तिथलाच दगड भावाच्या डोक्यात घातला आणि मग आपले बीट मार्शल नंतर पोहोचले. मग आपण खुनाचा गुन्हा दाखल केलाय आणि आता त्याला न्यायालयात पोलीस कस्टडी रिमांडसाठी आपण नेणार आहोत.